नमस्ते. घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आहे साताऱ्यामध्ये. तर साताऱ्यात मस्त पाऊस पडत आहे आज. तर मी आज एका विषयावर बोलणार आहे की घरात तुम्ही ज्या जबाबदाऱ्या देता लोकांच्यावरती, स्वतःच्या घरातल्या लोकांच्यावरती, की मला आज वेळ नाही, तुम्ही हे काम करा, किंवा आज स्वयंपाकाची बाई आली नाही, आज भांड्याची बाई आली नाही, तुम्ही आज एवढी भांडी विसळून ठेवा, या अशा ज्या सूचना देतात ना बायका, त्या कितपत योग्य आहेत ह्याच्यावर मला जरा बोलायचं आहे. कारण तुम्ही इतका रिकामा वेळ स्वतःसाठी ठेवून काय करता? एक एक मी व्हिडिओ बघितले की स्वतःसाठी वेळ रिकामा ठेवून, घरातल्या लोकांच्यावर जबाबदाऱ्या ठेवून ह्या स्त्रिया व्हिडिओ अपलोड करतायत यूट्यूबवरती. म्हणजे तुम्ही एक सूचना देताय लोकांना की मी आज माझ्या घरातल्या लोकांना काम दिलं एवढं, हे काम करा, ते काम करा वगैरे असं सूचना देता आणि स्वतःचा वेळ रिकामा ठेवून यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत असता. तर ह्यातून तुम्ही काय शिकवण देता पुढच्या पिढीला की आज मी लहान मुलांना कामाला लावलं, आज घरातलं शिकवलं, त्यांचा वेळ फ्री ठेवा, त्यांना करिअर करायला वाव द्या. लहान मुलांना कामाला लावून तुम्ही काय साध्य करता घरातलं? म्हणजे तुम्ही यातून काय शिकवण देता लोकांना की घरातल्या लहान मुलांना सुद्धा बिझी ठेवा हे काम करायला, तुम्ही फ्री राहा आणि इतरांना कामं द्या घरातल्या लोकांना. तर हे योग्य आहे का? स्त्रीनेच घरातली कामं केली पाहिजेत. घरातले पुरुष जर काम करत असतील तर ती स्त्री स्वतःला फ्री राहून, फ्री ठेवून कोणतं मोठं कार्य करत आहे, ह्या पण गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत इतरांनी जे व्हिडिओ बघतात ह्या लोकांचे. हां, इतर व्हिडिओज ठीक आहेत, तुम्ही काहीतरी देवाच्या पोस्ट करताय, देवाचं काहीतरी सांगताय, तुम्हाला ज्या माहिती असलेल्या गोष्टी, ते योग्य आहे. पण बाकीच्या ज्या फालतू गप्पा गोष्टी होतात ना यूट्यूबवरती, काही काम नाही आणि काहीतरी पोस्ट करायचं आपल्याला, कोणाचा तरी व्हिडिओ बघितला आणि त्यावरती आपण सजेस्ट केलं की नाही, मी काही कोणाचं बघून करत नाही, कोणाचं शिकून करत नाही, पिक्चर बघून करत नाही किंवा कोणाचं शिकून करत नाही. अरे पिक्चर येतात कुठून? लेखक लोक लिहितात स्क्रिप्ट, त्याच्यावरून पिक्चर तयार होतात. आणि लेखकांना परवानगी नाही दुसऱ्याची कॉपी करायला. ते तुम्ही कॉपी करता, सामान्य लोक कॉपी करू शकतात, पण एका लेखकानं जर एखाद्या पिक्चरची स्क्रिप्ट, एखादा कंटेंट कॉपी केला तर त्याला कॉपीराईट बसू शकतो किंवा त्याचं पेटंट असतं प्रत्येकाचं. त्या पेटंटनुसार आम्ही विचार करून आमचे व्हिडिओ अपलोड करत असतो. पण इतर लोकांचं कसं आहे की विषय सुचला करा अपलोड, असं नाही चालत या जगामध्ये. तर तो विषय कुठं आलेला आहे की नाही याआधी, कुठल्या एका पर्सननी तो विषय घेतलेला आहे की नाही, हा विचार करणं पण गरजेचं आहे. घरातल्या एखाद्या गोष्टी, गप्पा गोष्टी करताना सुद्धा व्हिडिओ तुम्ही अपलोड करता, त्याची काय गरज नाही. प्रत्येकाचं घराणं वेगळं आहे, प्रत्येकाच्या घरातल्या गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही सल्ले देता, तुम्ही असं करा, रिकाम्या वेळामध्ये तुम्ही स्वतःला फ्री ठेवा आणि दुसरं काहीतरी काम करा, मुलांना काहीतरी शिकवा. पण मुलांना करिअरमध्ये जास्त इंटरेस्ट असतो हल्लीच्या. तुम्ही मुलांना जर घरातली कामं लावलात तर तुमचा काही उपयोगच नाही घरात, तुम्ही निरुपयोग आहात, तुमचा उपयोग नाही घरामध्ये, तुम्ही एक निरुपयोगी वस्तू आहात घरामध्ये, हे लक्षात ठेवा. काम केलं पाहिजे, मुलांना भान असलं पाहिजे घरातलं काही गोष्टी, पण जबरदस्ती नका करू तुम्ही हे काम करा किंवा एखादी गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही लोकांना शिकवण्यासाठी घरातल्यांना जबरदस्ती करताय की माझ्या घरातले लोक असे काम करतात. प्रत्येकाच्या घरातली लोकं काम नाही करत, कामाच्या बाया असतात घरामध्ये, स्वयंपाकाची बाई असते, धुण्या भांड्याच्या बायका असतात घरामध्ये. तर माझ्या घरी तर साडेतीनशे रुपये महिना काम कर करणाऱ्या बायका होत्या, तेव्हापासून माझ्या घरी बायका आहेत कामाच्या. साडेतीनशे रुपये महिन्यामध्ये पूर्ण काम करणाऱ्या बायका होत्या. म्हणजे किती वर्षापूर्वीपासून माझ्या घरी कामाच्या बायका आहेत, स्वयंपाकाची, धुण्या भांड्याची बाई. का तर मुलांना फ्री वेळ भेटावा, आपल्याला स्वतःला त्यांच्याकडे लक्ष द्यायसाठी वेळ भेटावा, यासाठी आपण कामाच्या बायका लावतो घरी. याचा अर्थ असं नाही की कुठंतरी व्हिडिओ करायचे आहेत, कुठंतरी पार्टीला जायचं आहे म्हणून आपण कामाच्या बायका लावतो. आमचा ध्येय, आमचा हेतू पूर्णपणे वेगळा आहे कामाच्या बायका लावण्याच्या पाठीमागं, की मुलांच्याकडे लक्ष देता यावं.
घरातल्यांना वेळ फ्री मिळावा. घरातल्यांना कामं लावून कुठंतरी कामाची बाई भरकटते, येतच नाही चार चार दिवस, आणि मग आपण कामाला लावतो घरातल्या पुरुषांना, मुलांना, लहान मुलांना, अगदी ज्यांचं वय पण नाही, अगदी छोटीशी मुलांना पण आपण शिकवाय संस्कार लावण्यासाठी कामं लावतो की बाई तू आज हे कर. असं नाही की ती मुद्दाम करते, बघून करते म्हणे. बघून का करते? तुम्ही आरडाओरडा करत असणार घरी, माझ्याकडनं काम नाही होणार, आज बाईच नाही आली, सगळ्यांनी काम केलं पाहिजे. त्याशिवाय काय सगळे इन्व्हॉल्व होतात का कामामध्ये? नाही. तुम्ही कामाच्या बायका अशासाठी लावा की सगळ्यांना वेळ फ्री मिळावा घरातल्यांना, त्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त राहण्यासाठी, कुठंतरी बाहेर फिरण्यासाठी किंवा एकमेकांशी सल्लामसलत करण्यासाठी वेळ फ्री मिळावा, यासाठी कामाच्या बायका असाव्यात घरी. आणि त्यांनासुद्धा घरच्यासारखी वागणूक दिली पाहिजे. त्यातून एखादी जर घरच्यासारखी नाही वागत असेल तर तिला वेळच्या वेळी काढून टाका त्या बाईला, कारण अशा बायकांचा काही उपयोग नसतो कामाच्या आपल्या घरासाठी. त्या इतरत्र कुठेही फिरत असतात, दहा घरात फिरतात अशा बायका, दहा घरात नको त्या गोष्टी, म्हणजे आपल्या चांगल्या गोष्टी असतात त्या पण वाईट करून सांगत असतात. अशा कामाच्या बायका तुम्ही घरी ठेवू नका, असं माझं म्हणणं आहे. हे मला बोलायचं होतं. तर एक एक व्हिडिओ मी बघते, पण खूप विचित्र प्रतिसाद येत आहेत व्हिडिओंना, आणि त्या वेगळे व्हिडिओ करून टाकतायत माझ्याच विषयावर, माझेच विषय बघून एखादे उलटा सुलटा विचार करून काहीतरी वेगळं लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अशा बायकांचं काही कृपया करून ऐकू नका, कारण प्रत्येकाचं घराणं वेगळं आहे, प्रत्येकाच्या घरातल्या घरातलं व्यवस्थापन वेगळं आहे. आणि माझ्या घरात असं चालतं म्हणून तुमच्या घरातही असंच चाललं पाहिजे, माझ्या घरात मी असे संस्कार लावले म्हणून तुमच्या घरातल्या पुरुषांनी पण अशीच कामं केली पाहिजे, रिकाम्या वेळेमध्ये घरातली कामं केली पाहिजे, असं करू नका. नाहीतर कोणाचं तरी ऐकून तुम्ही घरातल्या पुरुषांना कामं लावायला जाल आणि घरात भांडणाचं भांड भांडणं होतील घरामध्ये तुमच्या. कारण प्रत्येक पुरुष काय घरातली कामं करण्यामध्ये इंटरेस्टेड नसतो, बाहेर पण व्याप असतो. ही कामं कोणाची आहेत? रिटायर्ड लोकांची, आणि ते जर मनापासून करत असतील तर त्याचा उपयोग आहे. अर्थात असे पण व्हिडिओ आहेत की आम्ही मनापासून आमच्या घरातली लोकं कामं करतात, घरातली, आम्ही जबरदस्ती नाही करत. पण कोण बघायला गेलं की तुम्ही काहीतरी ओहापोह करत असाल कामाचा, मला लोड होतोय वगैरे, म्हणून ते पुरुष इन्व्हॉल्व होतात घरच्या कामामध्ये.
तुम्ही वातावरण निर्मिती करता असं माझं म्हणणं आहे. अन्यथा कोणाला गरजच नाही आहे की तुमच्या कामामध्ये घरातल्या लोकांनी इन्व्हॉल्व व्हायचं. हां, सून असेल तर सुनेनी मदत करावी, पण घरातली पुरुष येऊन जर मदत करत असतील तुमचे, अगदी भांडी घासण्यापर्यंत, तर तो तुमचा दोष आहे. तुमचे संस्कार नाहीत त्यांना लावलेले, कारण त्यांचे संस्कार त्यांना संस्कार लावणारी त्यांची आधीची पिढी आहे. जे कोण तुमचे मिस्टर असतील किंवा दीर असतील किंवा कोण, त्यांना संस्कार लावायचं काम तुमच्या सासूचं आहे, तुमचं नाही. तर ह्या अशा वरिष्ठ लोकांना संस्कार लावायच्या भानगडीत पडू नका किंवा सांगू पण नका की आम्ही सगळ्यांना सवय लावली मोठ्यांपासून लहानांपर्यंत. लहानांना संस्कार द्यायचे काम तुमचे आहे, पण घरातल्या मोठ्यांना जर तुम्ही संस्कार लावायच्या भानगडीत पडत असाल तर तुम्ही कुठंतरी टार्गेटवर आहात. तुमची हकालपट्टी सगळ्या गोष्टीतून होणार आहे थोड्याच दिवसात, घरातल्या सगळ्या कामातून, आणि तुम्ही निग्लेक्टेड राहणार आहात घरात, हे विसरू नका. किंवा तुमच्या जबाबदाऱ्या काटेकोरपणाने पाळा. आणि जे कोण सांगतायत की आपलं काम थोडंफार हलकं करण्यासाठी घरातल्यांना इन्व्हॉल्व करा, जे तुमचं काम आहे ते तुम्ही केलंच पाहिजे. जे इतरांना कामं लावत फिरतात ते काही कामाचे नाही आहे. त्यामुळे अशा सल्ल्यांच्यापासून दूर राहा. आपलं घराणं वेगळं आहे, आपले घरातल्या लोकांच्या स्वभाव वेगळे आहेत, आपली परिस्थिती वेगळी आहे. जरी घरात ढीगभर कामाची लोकं असतील तर काही काही घराण्यामध्ये पद्धत आहे की पुरुषांना कामं लावायची नाही, ते आपल्या घराण्याला शोभत नाही. तर अशा घरातल्या स्त्रियांनी असे सल्ले ऐकू नका, ही माझी कळकळीची विनंती आहे. तर इकडे आजूबाजूला बघतोय वातावरण खूप छान आहे. मी आलेली आहे एका ठिकाणी, खूप छान वातावरण आहे अवतीभोवती. तर एकांचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता, एक लेडीज आहे, हॉटेलियर आहे, पण त्यांचा आणि माझी आज भेट झाली नाही, म्हणून रिकाम्या वेळामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं. मी म्हटलं, विचारलं त्यांना की मॅडम तुम्ही काम करता बाहेर, तर तुम्ही तुमच्या घरातली लोकं पण काम करत असतील ना घरामध्ये, तुम्हाला मदत करत असतील ना, तर तुमचा फ्री वेळ कसा काय भेटतो तुम्हाला? तर त्या म्हटल्या की मी कुठलंही काम एवढी बिझी असताना बाहेर माझ्या घरातल्या लोकांना एकही काम लावत नाही, मी स्वतः माझं काम करते आणि मग बाहेर पडते. असं कुठंच नाही आहे इंडियामध्ये की की पुरुष स्वतःहून काम करतात मर्जीने. काहीतरी आपण प्रेशर आणतो तेव्हाच लोकं कामं करतात घरातली.
तर असं ज्या ठिकाणी आढळत असेल की हो बाबा, एखादे पुरुष घरातलं काम करतायत मनाने, तर त्या ठिकाणी बॅकग्राऊंडला काय असू शकतं की खूप उहापोह झालेला असेल की मला जमणार नाही ती कामं, तुम्ही पण केली पाहिजेत. असं जेव्हा स्त्री सांगते एक एकदा दोनदा, किंवा मेंटॅलिटी दिसते एखाद्या स्त्रीची घरामध्ये काम नाही करणार जास्ती, तर तिच्याकडून होणारच नाही, तर कोण आपल्याला आपण आपली आबाळ करून घेणार कामाकडून. आपल्याला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या नाहीच मिळत असतील तर आबाळ कोण नाही करून घेणार. त्यासाठी पुरुष इन्व्हॉल्व्ह होतात घरामध्ये काम करण्यासाठी. तर असे व्हिडिओज बघून इम्प्रेस होऊ नका असं मला म्हणायचं आहे. आपापलं काम आपल्या परीनं केलंच पाहिजे प्रत्येकाने. आणि जर आपल्याला मदत हवी असेल घरामध्ये तर कामाच्या बायका तुम्ही लावू शकता. ते पण कशासाठी? आपल्याला आपल्या घरच्यांशी गप्पा मारता याव्यात, आपल्या मुलांच्यावर संस्कार काहीतरी लावण्यासाठी रिकामा वेळ मिळावा आपल्याला, म्हणून तुम्ही कामाच्या बायका लावा. पार्ट्यांमध्ये फिरण्यासाठी किंवा व्हिडिओज आणि चांगले चांगले कपडे घालून व्हिडिओज करण्यासाठी अशासाठी घरातल्या बाय घरात बायका लावू नका कामाला. चुकीचं आहे ते. एक एक जण सांगतात ना की सगळा लोड घेऊ नका एकटीवर, तर तुम्ही कशासाठी लग्न करून आलाय घरामध्ये? इतके इतकी लोक कष्ट करतायत आणि त्यात तुम्ही सांगताय तुम्ही लोड घेऊ नका प्रत्येक बाईला. म्हणजे किती तुम्ही घर दुसऱ्यांच्या घरामध्ये एखादं चुकीचं वातावरण निर्माण करायला प्रवृत्त करताय एक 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 बाईला. उलट त्यांना असं सांगा की तुम्ही तुमचं काम स्वतः करा आणि नर जर नाही जमलं तर एखादी बाई ठेवा कामाला. पैसे जाऊ देत तुमचे, पण मुलांच्यासाठी रिकामा वेळ काढण्यासाठी, घरच्यांच्यासाठी विका रिकामा वेळ काढण्यासाठी घरी कोणतरी कामाला पाहिजे, त्यासाठी बायका ठेवा कामाला. हे असं नाही कुठंतरी फिरायचं आहे आपल्याला, कुठंतरी छान छान कपडे घालून दाखवायचे आहे लोकांना, यासाठी रिकामा वेळ काही गरजेचा नाही. त्यापेक्षा चार कामं घरातली केली तरी चालतात. आणि एक एक व्हिडिओज खूप छान आहेत यूट्यूबवरती की देवाचं काही गोष्टी सांगतायत बायका, अगदी मनापासून देवपूजा करतात. ते व्हिडिओज पहा तुम्ही, ते खूप गरजेचं आहे. कारण किती आत्मीयतेनं घरातलं काम करतात त्या बायका. आणि नुसतीच देवपूजा करा, नुसती देवपूजा करा, तुम्ही रोज देवपूजा केली पाहिजे सांगतात फक्त तोंडाने, पण प्रत्यक्षात त्यांच्या अंगावरती भारी भारीतले कपडे आणि बघितलं की वाटतं की बाई घरात देवपूजा करते की नाही कोणास ठाऊक. ते व्हिडिओज नक्की पहा की जिथं खरोखर ती देवपूजा करते बाई आणि देवपूजा कशी करायची सांगतीये.
ते उपयोगाचं आहे तुमच्यासाठी, ना की अगदी छान छान कपडे घालून अगदी नटून थटून अंगविक्षेप काहीतरी हावभाव करून विचित्र चेहरा करून असं काहीतरी टोमणे मारत बोलते, देवपूजा केलीच पाहिजे रोज, देवपूजा केलीच पाहिजे रोज. पण तू करतेस की नाही हे दाखव ना पहिल्यांदा लोकांना. हे दाखवलं पाहिजे. पहिला आपण कृती केली पाहिजे, तुमची कृती दिसली पाहिजे आणि मग ती कृती जर सांगताय तर ती लोकांना पटली पाहिजे. असे व्हिडिओज अपलोड करा. की नुसतंच उभं राहून काहीतरी सांगायचं आणि टोमणे मारायचे असं काही करू नका. कारण मी असंच माझं नाव घेऊन एखादी बाई एखादी जर बोलत असेल की ह्या या बाईंनी असा असा व्हिडिओ केला होता, असं असं कमेंट केली होती, असं जर जर कोण बोलत असेल तर मी या गोष्टीवर नक्की व्हिडिओ तयार करून नक्की यूट्यूबला अपलोड करू शकते. कारण मी इंटरव्ह्यूवर आहे, मी इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत याआधी सगळ्यांचे आणि त्यामुळे मला असं कुठल्याही विषयावर बोलायला भीती नाही वाटत. रेडीमेड कुठलं तरी बघून बोलून ऐकून नाही बोलणार मी. तुम्ही जर माझ्यावर टीका करत असाल तर मी या गोष्टी आवर्जून बोलणार, आवर्जून सांगणार सगळ्या लोकांना. त्यामुळे तुम्ही सावध राहा अशा फेक लोकांच्यापासून जे घरात काहीच करत नाही, कुठलंच काम करत नाहीत आणि नुसते सल्ले देतात लोकांना. अशांच्या व्हिडिओला लाईक करू नका, कमेंट करू नका, कारण आपल्या घरावर त्याचा थोडाफार परिणाम होत असतो. धन्यवाद.